गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्या घरी पूजा आहे सत्यनारायणची. तर आईची इच्छा होती की आपण घरी एक सत्यनारायणची पूजा घालूया. खरं तर घरभरणी झाली तेव्हा आम्ही पूजा घातली नव्हती आणि आता पूजेची तयारी सर्व चालू आहे, तर आता त्याचीच लगबग सुरू आहे. आता हे चाय नाश्ता वगैरे झाला, आपण लगेच पूजेची तयारी करायला घेणार आहोत. तर आजचा दिवस कसा असणार आपला हे व्हिडिओमध्ये नक्कीच पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे आपलं प्रसादसुद्धा झालं बनवून, देवाचं शिरा. अजून खूप काय तयारी बाकी आहे, ती आपण करूया.
ए मामा बोलतो तिकडे शिटी वाजणार. अरे वा वा, आलास तू.
अरे पण स्वतःचे पैसे घालून तो काम करण्यात मजा नसतो ना मग.
लय लवकर आला माझा भावा. अरे भाव्या हिरो आला आमचा.
तो कंटाळा येतो ना यायला.
पूजेची पण तयारी बघा, देवाची वगैरे मंदिराची पूजा वगैरे झाली, दिवाबत्ती वगैरे करून पण. मित्रांनो सुरुवात आपल्या आई अण्णांच्या फोटोपासून केली आपण. आणि या दोघांमुळेच आपलं आयुष्याची पुढची वाटचाल चालू झाली. त्यासाठी त्यांना तर पहिलं आठवण दिलीच पाहिजे ती. हे सर्व त्यांच्यामुळे वैभव उभं आहे. तर आई अण्णांचा आशीर्वाद घेऊन आपण पुढचे कार्यक्रम चालू करणार आहोत. आणि इथे मामाने सर्व तयारी केली. इथे मध्ये ठेवायची मामा, देवाच्या बाजूला नको ना, असंच हो, मंदिराच्या समोर आलाय ना तो, तिथे पूजा करायला लागली तर मंदिरात बस. ठीक आहे,
माझ्या मते असंच करायला पाहिजे.
इथेच राहू द्या.
हे इकडे बसतील असे, तो भटजी तिकडे बसेल, तिथं आपला जागा राहील ना एवढा.
हां हां ठीक आहे, चालेल मग एवढं. पण मामाने सर्व तयारी केली आणि सर्व आता पूजा वगैरे करून तर भटजी येतील, आपण करू तयारी आता. इथे आपले ब्राह्मण आलेत, भटजी बुवा खूप लेट आलेत आपले.
व्यवस्थित झालं.
काय लेट झाला का? हा 11:30 आले, मला भूक लागली.
या स्वस्तिक वगैरे काढून झाले, ताईनेच काढले. आणि भाऊ भाऊ आंघोळ केली ना?
एक नंबर आंघोळ तुझ्या समोरच केली.
हा.
तुझ्या समोरच आंघोळ केली माहिती आहे?
बर, इथेच घेऊया जागा. ठीक आहे. हा, बेसिंगमध्ये जा इकडे, इथून बेसिंग आहे. पाय धुवायला हा चालेल. कुठल्या साईडला? तो तो पुढचा. हा. हा, पंखा बंद करू.
तू पाय तिथे.
चला, आपल्या पूजेची तयारी सर्व झाली बाबा. तर जिजू वगैरे. हा पप्पा चल.
ते पूजेचं ताट दे इकडे. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः तेषां विवर्षामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुनामं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वती प्रणम्य कलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्. अष्टदिक्पालसहितस्य नवग्रहदेवताभ्यो नमो नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतं च समर्पयामि. अष्टदिक्पालसहित नवग्रहदेवताभ्यो नमो नमः. विलेपनार्थे चन्दनं चन्दनस्योपरि अलङ्करणार्थे शतं समर्पयामि.
आता मी परत
यावेळी परिषिञ्चामि. स्वाहा, प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, यमाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. लेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यतां. चन्दनस्योपरि अलङ्करणार्थे शतं च समर्पयामि. अक्षतास्तण्डुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिता मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर. हरिद्रादिकुङ्कुम सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. पूर्वपूजा परिपूर्णार्थे ऋतुकालपुष्पाणि तुलसीदलपत्राणि च समर्पयामि. नमस्करोमि अनया कृत पूर्वापूजनेन श्री लक्ष्मी सहित श्री सत्यनारायण देवता गणेशाय नमः. सुरास्वामी सिञ्चन्तु ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षणभुः प्रद्युम्नच निरुद्धश्च भवन्तु विजयायते. आकर्णो भगवान् नमो वै सदा वरुणपवनश्चैव धनाद्य च शयता शिव ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पालो भवन्ते सदा. कीर्तिर्लक्ष्मीर्मेधा पुष्टि श्रद्धा प्रियामति बुद्धिर्लज्जा शान्ति दशां नित्यपुष्टां करिणी ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवये श्रियं. विलेपनार्थे चन्दनं चन्दनस्योपरि अलङ्करणार्थे शतं च समर्पयामि. हळद कुंकू आदि ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे. नानापरिमलद्रव्याणि गृहाण परमेश्वरि. नानापरिमलद्रव्याणि च समर्पयामि. पादपुष्पाणि गुलाबपुष्पं च समर्पयामि. बिल्वदलपत्राणि च समर्पयामि. माल्यादि सुगन्धिनी मालत्यादि वै प्रभो. मया कृतानि पुष्पाणि पूजार्थे प्रतिगृह्यतां. शेवन्तिका चम्पकपाटलाभ्य.
अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी,
वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न सेवाई बोले काही प्रभावी ते दुनिया प्रभावे दावे. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक.
हे आचिरिले दरिद्र म्हणून अंती त्याते मोक्षपदा नेले. त्यापासून गुरुजी व्रत हे सकळाष्टक झाले. भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाभले. जय जय दीन दयाळ सत्यारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा.
मित्रांनो, आपली पूजा आता संपन्न झाली आणि आता नैवेद्य वगैरे देवाला दाखवून सर्व जेवायला बसतील आपल्या. आणि इथे भाऊ आपला ब्राह्मणांची सेवा करतो, आपल्या गुरुजींची. हा येस, आपला ब्लॉग आहे ना यूट्यूबला.
ना तुझा ब्लॉग बनणार, तुम्ही दिसणार आता मुंबईला दिसणार, पार जगामध्ये दिसणार.
हा,
काय नाव आहे?
कोकण प्रेमी, कोकण प्रेमी, कोकण प्रेमी.
हो महाराज, पहिले हे घ्या.
कोकण प्रेमी कोकण प्रेमी
हा, कोकण प्रेमी तोच बोललो.
घरी गेल्यावर बघतो. ते आता नाही येणार ना, 2-4 दिवसांनी येईल ना.
काय? हा, आज उद्या परवा येईल, उद्या परवा पडेल तो. भावेश विचारे किंवा राहुल मालुसरे टाकलात ना, भावेश विचारे किंवा राहुल मालुसरे सर्च केलात ना तरी येईल. काय तू पूजा नव्हती केली?
काय करणार? होत नाही ना.
झाले, काय पडून घे, बसायचं बसा.
हॉस्पिटलला होते ना तेव्हा पोरं बोललेले हो. आणि आपण घरी पूजा पण नव्हती घातली ना.
आपली सर्व लहान पंगत बघा जेवायला बसले. आपला पप्पा बघा, पप्पा काय हा
ज्ञान देवगणासर्वे पूजा माताय परमेष्ट कामना परिदर्थम पुनरागमनाय च.
मस्त मस्त करून दाखव, मस्त करून दाखव, असा दाखव. हा बस. मोहित पण आला आपला आणि नानी पण आले. हा
हे उशीर तुझीकडे आहे का?
काय म्हणता? भाऊ, जाम मेहनत घेतो संदीप भाऊ.
स्वप्नील.
संदीप भाऊ, जाम मेहनत घेतो तू. तू बसलेली ना जेवायला? अरे इथे बसलेली. भाऊ, अजून काय देऊ का? वाढू तुम्हाला?
नाही संपत मग.
हा.
बोलत होता काय बोलत?
फोन केलेला उचलत नव्हता. तर मित्रांनो, आपली पूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि कार्यक्रम आपला इथेच संपलाय. पूजेचा ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आईची इच्छा होती की घर झाल्यावर आपण एक वर्षाने आपण पूजा ठेवायची सत्यनारायणची आणि ती आपण ठेवलेली आहे. तर आलेले बरेचसे घरातले आलेले आणि आपल्या गावातले थोडे माणसं आलेली आणि पूजा वगैरे आता व्यवस्थित पार झालेली, संपलेली आहे म्हणजे आपली. आता व्हिडिओ मी इथेच एंड करतोय आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर नक्की करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुर्तास बाय.